ते गेल्या वर्षीचे लय फोटो आहे तुमच्या.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळचं काम म्हणजे अगोदर आपल्या सगळ्याच गृहिणींचं काम होतं किचनपासून सुरुवात. तर मग आज मस्त अशी मशरूमची भाजी बनवावी म्हटलं, त्यासाठीच पाणी एक साईडला गरम व्हायला ठेवलेलं आहे मी आणि थोडंसं कोमट पाणी झालं की त्याच्यामध्ये मीठ टाकले. खालनं गॅस बंद करते आता. गॅस बंद केलं की त्याच्यामध्ये सगळे हे आणलेले मशरूम टाकून देते. आमच्या घरामध्ये मशरूम सगळ्यांना आवडतं आणि मशरूम खाल्लेलं सुद्धा चांगलं असतं. पण काही लोकांचा गैरसमज आहे की मशरूम म्हणजे ते कुत्र्यांनी वगैरे हे केल्याच्या नंतर कुठं पण येतं, तर तसं नाही, ते वेगळं असतं, हे वेगळं असतं. याची प्रॉपर शेती केली जाते ताईंनो. हे मशरूम वेगळं असतं आणि ते कुत्र्याचं ते काय प्रकार ते आहे, म्हणजे एक आहे भ्रम बाबा. पहिले लोक म्हणायचे की ते त्यालाच म्हणतात ते छत्री छत्री, तर ते तसं नाही आहे. हे मशरूम स्पेशली खायचं, शेतीमध्ये हे उगवलं जातं, पिकवलं जातं. बंद रूममध्ये याची शेती केली जाते, बंद खोलीमध्ये, आणि त्याच्यानंतर ते उगतं. तर म्हणजे ज्यांच्या पण मनामध्ये मशरूमबद्दल तसा काही आजकाल बऱ्याच लोकांचा गैरसमज तो दूर झालेला असेल. म्हणजे माझ्याच मनामध्ये लहानपणी कधी असं कुणाबरोबर असं हॉटेलमध्ये गेलं ना काकांबरोबर वगैरे, तर मग ती स्पेशली मशरूमची भाजी मागवायची, तर मी कधीच खाल्ली नाही. कारण माझा तो गैरसमज असायचा की हे कुत्र्याने म्हणजे कुठं सू केली तर तिथं ते उगतं, म्हणजे असं मी ऐकलेलं होतं आणि सगळेजण तसंच म्हणायचे की ती छत्री जी उगती ती तेच हे आहे. पण ते मला म्हणायचे नाही अरे याची शेती केली जाते, प्रॉपर शेती असती याची. पण मी कधीच ऐकलं नाही, कधीच खाल्लं नाही. पण ज्यावेळेस मी म्हटलं ना, ज्यावेळेस की आम्ही हे ट्राय केलं होतं मशरूमचं बांधकाम रूममध्ये ही उगवण्याचं, म्हणजे होम बिझनेस म्हणून, तर त्यावेळेस मला कळालं की नाही हे अशा पद्धतीने येतं. नाही तर तोपर्यंत कुणी सांगितलं तरी माझा विश्वास बसत नव्हता. आजकाल पॅकेज बघा, डब्बा पॅक याच्यामध्ये पण मशरूम विकायला मिळतात, म्हणजे विकत मिळतात डब्यामध्ये पॅकिंगमध्ये पण. पण हे कधीही छान. आता हे थोडंसं मला असं वाटतं गावरान आहे, कारण खालच्या साईडनी काळपट आहे थोडंसं. गावरान शक्यतो मिळत नाही, पण कुठून आणलं तुमच्या दाजीने काय माहीत नाही मला. त्याचं नॉर्मली जे देशी आणतो आपण त्याला खालच्या साईडनी इतकं असं काळं नसतं, नॉर्मल असतं एकदम, पण जे गावठी असतं ते थोडंसं काळा, खालच्या साईडने काळा असतं. याची सगळी टरकली मी काढून घेतली, कारण 2 दिवस झाले फ्रीजमध्ये पडलं आहे आणून. त्याच्यामुळे थोडंसं मला जर लईच लगेचच्या लगेच बनवलं तर मी काढून घेत नाही मग टरकलीवरची, पण मग थोडं जास्त जर वेळ ठेवलं फ्रीजमध्ये तर मग थोडंसं मी साफ करून घेत असते जास्त. थोडासा मैदा टाकून पण कुणी चोळून चोळून साफ करतं, ज्याची त्याची पद्धत आहे हा आता वेगळी वेगळी करण्याची. त्याच्यामध्ये थोडीशी मी हळद टाकते, इथे लाल मिरची टाकून देते. त्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकणार आहे मी याच्यामध्ये. थोडासा चिकन मसाला टाकते, घरातला मसाला कुठलाही टाकला तरी चालेल. चिकन मसाला टाकल्याच्यानंतर थोडं मीठ आणि स्पेशली मी याच्यामध्ये थोडंसं दही ॲड करणार आहे, कारण दह्यामध्ये कोटिंग केलं ना की भारी लागतं एकदम ते. तर 2 चमचे याच्यामध्ये त्यांना मी दही ॲड करते आणि थोडंसं बाकीची तयारी होईपर्यंत याला मी साईडला ठेवून देणार आहे. मस्तपैकी मॅरिनेट करून एकत्र एकजीव करून हे मसाले आणि दही छानपैकी याला लावून एक बाकीची तयारी करूपर्यंत 15 मिनटं तर जाणारच आहेत, तोपर्यंत मग मी याला साईडला ठेवून देते. ते छानपैकी कालवलं साईडला ठेवून देते. आता बाकी ग्रेव्हीची तयारी करायची मला. माझ्या ध्रुव बाळाचं तर स्पेशल आवडतंय मशरूम झालं, बटाट्याची भाजी झालं, त्याला इतकी आवडते, अगदी वासावरूनच ओळखणार की आई आज काय बनतंय किचनमध्ये, आज बटाट्याची भाजी बनवतेय का, आज तू मशरूम बनवतेय का, म्हणजे त्याला लगेच वासावरनं कळतं लगेच. लहान मुलांचा सेन्स खूप हे असतो. तर चला गरम मसाले त्याच्यामध्ये मी सगळे टाकलेले त्याचे खडे मसाले, 2 तेजपत्ता, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी, 2 काळी मिरी, 2 मोठी विलायची, 2 छोटी विलायची आणि थोडेसे जिरे याच्यामध्ये मी टाकलेले, थोडीशी दालचिनी, कारण मी हे थोडंसं धाबा स्टाईल बनवणार आहे मस्त तिखट मसाल्याचं. कांदा टाकून दिला याच्यामध्ये, मोठा मोठाच कापला आहे कांदा, काही जास्त मी छोटा कापलेला नाही आहे. आणि हिरवी मिरची टाकलेली याच्यामध्ये पुष्कळ अशी, कारण तिखट थोडंसं मशरूम तिखटच केलं ना ते छान लागतं, नाहीतर थोडंसं असं पानचट लागतं ते. त्याच्यामुळं थोडंसं तिखटाचं प्रमाण म्हणजे लाल तिखट पण मी टाकलं आहे जास्त आणि हिरवी मिरची पण इथं प्रमाण भरपूर टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी टाकते पहा अद्रक लसूणची पेस्ट. डायरेक्ट अद्रक आणि लसूण छोटा छोटा कट करून जरी कांद्यामध्ये परतवायला टाकला तरी पण चालतो, पण मी पेस्टच करून टाकते, कारण ते अद्रक आणि आला आणि लसूण छोटं छोटं कापायला खूप वेळ जातो, त्याच्यामुळे डायरेक्ट मिक्सरमधनं पेस्ट काढली आहे आणि याच्यामध्ये छान अशी परतून घेते. तर ताईंनो, काल आपला व्हिडिओ पण आला नाही, थोडंसं काम होतं आम्हाला, 2-3 दिवस झाले कामामध्ये खूप बिझी शेड्यूल चालला. स्वातीचा पण कान दुखत होता आणि बरंचसं काम स्टुडिओचं पण चाललेलं होतं, त्याच्यामुळं लाईव्ह पण आपण आलो नाही आपल्या चॅनलवरती, कारण लाईव्ह यायला येणं पॉसिबलच नव्हतं 2-3 दिवस. एक तर दिवस स्वातीचा कान दुखत होता, तो आता बरा आहे. टॅबलेट आणलं जाऊन हॉस्पिटलमध्ये दाखवलं, तर आता कंटिन्यू चाललेली आहे ट्रीटमेंट, म्हणजे गोळ्या वगैरे खातीये, त्याच्यामुळं म्हणजे म्हणजे ते नॉर्मल होतं, जे छिद्र पडलं होतं पडद्याला ते क्लिअर झालेलं आहे, पण थंडीमध्ये थोडंसं परत ते थोडं जाणवलं, त्याच्यामुळं मग म्हटलं दाखवून यावं एकदा.
तर तेच कारण होतं व्हिडिओ न येण्याचं सुद्धा काल. आणि दुसरी एक गोष्ट की लाईव्ह न घेण्याचं पण 2-3 दिवस. तर चला आता बरं आहे ताईंनो. काही ताईंनी विचारलं बरंच की ठीक आहे ना, लाईव्ह पण घेतला नाही की बुकिंग नंबरवर मेसेजेस येतात की ताई काय झालं, स्वाती ताईचा कान बरा आहे का? तर हो बरा आहे, ठीक आहे, पण दुसरं काम चाललं होतं आपलं बरंचसं वेबसाईटचं वगैरे, तर त्याच्यामुळं थोडंसं आपलं 2-3 दिवस बंद ठेवला होता आपण लाईव्ह, कारण बुकिंग कंट्रोल होत नाही येतं. फार क्रिटिकल झालं आता बुकिंग घ्यायला. कितीही दोघी असल्या तिघी असल्या तरी दिवसेंदिवस बिझनेस एकदम म्हणजे टोकाचं हे गाठतोय. त्यामुळे मग वेबसाईट घेतलेली बरं राहील असा आमचा सगळ्यांचा विचार झाला आणि मग वेबसाईटवरती काम चालू होतं 2-3 दिवस. त्यामुळे मग आपण हे सगळं 2-3 दिवस कामकाज बंद ठेवलेलं होतं. आता नेमकं तुमच्या दाजींना जायचं होतं, तर मी काय केलं, ते भांड्यातलं म्हणजे कुकर धुतलेला नव्हता, रात्रीचा कडक झालेला होता, बाहेर नेऊन ठेवलं. नेमकं रात्री भांडे लेट झाले त्याच्यामुळं. आणि मग ते घासून भिजूपर्यंत मी याच्यामध्ये मसाला परतून घेतला. आता मी फक्त 1 कप भर पाणी टाकलंय त्या मसाल्यामध्ये आणि शिट्ट्या होऊ देणार आहे याच्या बारीक गॅसवरती 2 अगदी मस्त, कारण अजून याच्यामध्ये मशरूम टाकलेलं नाही, फक्त मसाला शिजून घेतला. हा सगळा कांदा टोमॅटोची ग्रेव्ही केली ना तेच शिजून घेतले. तर पहा 2 शिट्ट्या झाल्याच्या नंतर झाकण काढले, चमच्याने छान असं स्मॅश करून घेते, एक जीव करून घेते हे मस्त अगदी. मग कारण हॉटेल स्टाईल करायचं म्हटल्यावर थोडंसं आपल्याला आत बावं लागतं एकदम ग्रेव्हीच्या भाज्यांना. तर पहा अशा पद्धतीने मी स्मॅश करून घेते चमच्याने असं असं, जेणेकरून ते पाणी वगैरे पळणार नाही. एक जीव मस्त घट्ट असा एक कन्सिस्टन्सीचा रसा होऊन जाईल, आपली ग्रेव्ही होऊन जाईल. म्हणजे पटकन होती ही भाजी, काही इतका वेळ लागत नाही. पण काय म्हणतात ना, एखाद्या गोष्टीला आपण मेहनत हे करून केलं की ती ऑफकोर्स मस्तच होते. आता याच्यामध्ये हे सगळं मशरूम मी टाकते पहा, जे आपण दह्यामध्ये कोटिंग केलं होतं त्याला भिजवलं होतं. आणि आता पुन्हा याला मस्त एकजीव करून घेणार आहे मी. याच्यामध्ये मीठ वगैरे मी अजून टाकलेलं नाही आहे, कारण कोटिंग करताना मीठ टाकलं होतं, टोमॅटो शिजताना पण मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळं आता मी याच्यामध्ये मीठ अजिबात घालणार नाही. आता याच्यामध्ये पाणी टाकत नाही आहे. एक 5 ते 7 मिनटं बारीक गॅसवरती याला मिक्स करून मी असंच पाणी त्याचं बरोबर सुटणार आहे, जास्त पाणी घालायची गरज लागत नाही आहे. आपण बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर असं ॲज it is पण खाऊ शकतो. पण मी थोडंसं पाणी नंतर टाकणार आहे, कारण मला क्वांटिटीमध्ये बनवायचं हे जास्त, तर आता टाकत नाही आहे मी. डब्याला जर बनवायचं असेल आपल्याला तर असं कोरडं जरी ठेवलं ना, कारण त्याचं अंगचंच मशरूमचं पाणी सुटतं. आता याच्यावरती झाकण ठेवलं ना मी, एक 5 ते 7 मिनिटात हे छान असं पाहायचं, सगळं पाणी रिलीज होणार याच्यातनं. तर आज सकाळ सकाळ दारामध्ये वासुदेव आले होते, जे की दरवर्षी येतात आमच्याकडं. गेल्या बऱ्याच वर्षापासून आम्ही त्यांना बघतो. ह्या सीझनमध्ये ते येतात बरोबर, थंडी कडाक्याची थंडी पडली की ते सगळीकडे मस्त फिरतात. आणि खरं तर वासुदेव आता पाहायला इतके कमी मिळतात ना आपल्याला, म्हणजे एक थोडं खेडेगाव असेल काही काही ठराविक तिथंच ते पाहायला मिळत असतील, बाकी तर मला नाही वाटत पुढच्या पिढीला हे असं काही पाहायला पण मिळेल. पूर्वी वासुदेवा पहाटे पहाटे दारात यायची, त्यांची भविष्यवाणी खरी व्हायची.
लोक ऐकायचे पण त्यांचं तितक्याच उत्सुकतेने आणि काही गोष्टी त्यांच्या खऱ्या पण व्हायच्या, म्हणजे पूर्वीच्या याच्यामध्ये सांगते. पण आता ते मला असं वाटतं आपल्या मुलांच्या पिढीला तर ते काही एकदम नष्ट होऊन जाईल. ही अशा म्हणजे वासुदेवाची मला असं वाटतं ही शेवटची पिढी असून पुढं हे पाहायला सुद्धा मिळणार नाही आपल्याला. फक्त आपण टीव्हीमध्ये किंवा मग यूट्यूबवरती, पुस्तकांमध्ये हेच आपण पाहू फक्त, आपल्याला पाहायला ते मिळणारच नाही. म्हणजे आपल्याला आत्ता पाहायला मिळणार, मुलांना पुढच्या नेक्स्ट पिढीला अजिबात नाही. तर भाजीपाला त्या दिवशी आणलेला बराचसा निसायचा बाकी होता. तुमच्या दाजींनी हरभऱ्याच्या परत पुन्हा आज हे घेऊन आले ते घाटे, त्याला काही एवढं आलेले नाही आहे. तर वल्ला हरभरा मला इतका आवडतो, पण काय आता नेमकं बघावं लागेल पाहुण्या रावळ्यांच्या इथं कुठं आहे. कारण शेतातून जाऊन हरभरा खायची मजाच वेगळी होती. आमच्या अक्का होत्या ना त्यावेळेस, त्यांना पण म्हणजे मला आवडायचा म्हणून त्या काय त्यांना पण आवडायचं. तर आम्ही दोघी जण तिकडं वावरात त्या तिकडच्या घरी होतो ना, तिकडं शेतामध्ये काय म्हणायचं, भारती आपल्याला दोन एक वाफे पेरू गड्या हरभरा दोघींना खायला, मग दोन वाफ्यासाठी कोण पेरायला येणार? तर मग आम्ही त्या हाताने अशा खोसून द्यायच्या जमिनीमध्ये खाण्यासाठी दोन एक वाफे. तर आम्ही ते खायचो सासूना, त्यांना पण फार आवडायचं आणि मला पण इतका आवडतो हरभरा. पण आता सीझन सुरू झालाय, बाजारात पण येतोच विकायला इकडं तिकडं कुठेही. तर मनी प्लांट 3 दिवसापूर्वी पहा पाण्यामध्ये ठेवून दिला होता. म्हटलं फुटतोय का पाहू, म्हणजे फ्रेश टवटवीत होतोय का पाहू, नाहीतर मग असू देऊ. पण छान झाला पाण्यात ठेवल्याच्या नंतर. आता याला मी काय करणार आहे, मातीमध्ये शिफ्ट करणार आहे. मला तर वाटलं गेला हा पूर्ण, आता कशाचा हा व्यवस्थित परत पुन्हा येतोय. मनी प्लांट जळालेले संकेत पण चांगले नसतात घरामध्ये असं म्हटलं जातं. आता काय याच्या मागचं शास्त्र काय खरं काय खोटं माहिती नाही, पण म्हणतात. पण पाण्यात ठेवल्याच्या नंतर तो पुन्हा तितकाच टवटवीत झाला. आता याला मी आज किंवा उद्या जसा टाईम मिळेल तसं मी याला मातीमध्ये शिफ्ट करणार आहे त्याच कुंडीमध्ये परत पुन्हा. सकाळ सकाळ आज दळण म्हणजे 2 दिवस जाईल असं एवढं चपात्याचं पीठ राहिलंय. तर स्वातीला म्हटलं घे काढून बाई दळण, तोपर्यंत माझ्या भाकरीन चपात्या होऊपर्यंत. तर दळण काढायचे तर काम चाललंय. निसायचा कुटाणा एक वेगळाच, कारण घरचे गहू येतं, मम्मीने त्यांनी पेरले होते, तिथूनच आम्ही आणले होते. आणि खडे भरपूर आहेत त्याच्यामध्ये. आता मार्केटमधनं याच्या अगोदर आणले त्याच्यात खडे नव्हते, पण आता घरचे आहेत म्हणलं चपात्या खूप भारी येतात मम्मीच्या आणि त्यांच्या. म्हणलं मग तिकडून त्यांच्या इथूनच आणावं होतं म्हणून गहू आणले होते. तर ते त्याच्यामध्ये इतकं मग खडे येतं निसायला तास तास दीड दीड तास जातो एकदम, म्हणजे कंटाळा येतो अक्षरशः बसून बसून, एवढं त्याच्यामध्ये खडे येतं. बारक्या चाळणीने चाळले तरी पण जे पडायचे ते पडतात आणि जे नाही पडायचे ते नाहीच पडत. घरातले किती बारीक निरीक कामं असतात ताईंनो, म्हणजे असं ज्या ताई घरी असतात पहा ते काय काय म्हणजे असतं एक लोकांचं घरात काय आहे, घरीच आहे किंवा घरी काय काम असतं, पण घरातल्या कामा इतकं दुसरं कोणतंच काम नाही बाबा. कारण ज्या म्हणजे ऑफिसला जातात ताई त्यांचं काम एक वेळी वेगळं आलं, पण घरात एक काम नसतं, इतके कामं असतात. कुठेही जा, काम काम आहे, तेवढंच आपल्याला मेहनतीने करावं लागतं. पण घरातल्या कामांचं लय बारीक निरीक पाहावं लागतं, तेव्हा सगळं मेंटेन राहतं अक्षरशः सगळं. नाहीतर मग लय अवघड आहे घरातल्या कामाचं. म्हणजे मोठं जर घर असेल ना, तिथं दोघी तिघी जावा जर पहिले लोक पहा एकत्र राहायचे ताईंनो, तर ते किती छान मस्त एकत्रित कुणी भाकरी करायचं, कुणी भांडे घासायचे, कुणी भाजी बनवायचं, त्यांचे कामं पण पटापटा उरकायचे. म्हणजे एक पहिलं ते वेगळंच होतं. आता एकट्या बाईला मोठं घर सांभाळायचं म्हणलं ना तर लय अवघड आहे. आता आमचं चला, आमचं दोघी जणी आहे, पण जे आता एकट्या आहे तर त्या कशा करत असतील. म्हणजे जरी कामाला माणसं असली तरी पण आपल्याला त्यांच्याकडनं काम करून घ्यावं लागतं, सगळं मेंटेन करावं लागतं. कामाला जरी असली तरी आपलं म्हणजे ते एक आपण वळवतो तसं ते वळवावंच लागतं कामगारांना सुद्धा. सगळं लक्ष आपल्याला द्यावंच लागतं. असं नाही की कामाला आहे मग आपल्याला ताण नसतो, आज ताण तेवढाच घ्यावाच लागतो आपल्याला घर व्यवस्थित सांभाळायचं म्हटल्याच्या नंतर.
तर बघा आमच्या अजून स्टिकर पण निघलं नाही. तर हे ना दोनदाच भरले आत्तापर्यंत, मध्ये ॲरो खराब झाला त्याच्यामुळे पाण्याच्या बॉटलच भरीत होतो आम्ही. तर आता काही जे आता रेग्युलर व्हिडिओ बघतात त्यांना माहिती आहे, पण मला असं वाटतं काल की परवाच्या व्हिडिओ खाली कमेंट होतं की हे कुठून आणलं, कितीला आणलं सांगा. तर हे कापड बाजारामधल्या दुकानातनंच घेतले. प्राईस याच्यावरती लिहिलेली आहे पहा. डिस्काउंट करून आम्हाला पाडव्याच्या पिरियडमध्ये ते एवढ्याला बसलं, म्हणजे 6865 रुपयाचं होतं, 4250 रुपयाला बसलं. दोन घेतलेले तर आणखी एक होतं, त्याच्या ताईंना घ्यायचं असेल तर त्या घेऊ शकतात. कापड बाजारात भांड्याच्या दुकानामध्ये तुम्हाला कुठेही मिळून जाईल, भरपूर व्हरायटी आहे वेगळे वेगळे याच्यामध्ये घेण्यासारखं. तर कोटिंगवाला पण आहे. आता माझ्या बेडरूममध्ये जे आहे ते कोटिंगवालं आहे आणि स्वातीचं तिने हे घेतलं. आता ह्याचं काय मेंटेनन्स थोडा अवघड जाईल, बाकी छान आहे, दिसायला पण छान आहे. आणि याच्या भांड्यामध्ये पाणी पिलेलं चांगलं पण असतं कॉपरच्या. पण आता माझं काय वरनं कोटिंग आहे आणि आतमध्ये कॉपर आहे, पण हे पूर्ण ओव्हरऑलच कॉपर आहे. तर कापड बाजारात कोणत्याही दुकानात मिळू शकतं.
आणि आज आता सोमवार, सोमवार म्हटलं की खिचडी आलीच तिथं, मग खिचडी बनवायच लागते, कारण आम्हाला दोघींनाही उपवास असतो. खिचडी गरम गरम आणि दही, तसं तर खिचडी अजिबात खाऊ वाटत नाही बाबा बिलकुल, पण आता त्याला विलाज नसतो सोमवारच्या दिवशी. मग दुसरं तरी फळं असले तर फळं, नाही तर मग थोडंसं खावंच लागतं काहीतरी, नाही तर डोकेदुखी होती मग. कारण सवय असते सकाळ सकाळी 11, 11:30, 12ला खाल्लं की संध्याकाळपर्यंत काही नाही खायचं. पण मग ते थोडंसं खिचडी आणि दही खाल्लं की मग थोडं बरं वाटतं, नुसतं फळावर दिवस निघत नाही.
चला त्याच्यानंतर सगळं काम आवरलं आणि आता आज पुन्हा निघालो बाहेर. तर आता तुम्ही म्हणता काल पण गेल्या आज पण गेल्या, तर आज पण काल आता कामानिमित्त म्हणजे हॉस्पिटलच्या कारणानिमित्त गेलो होतो आणि आज जरा दुसरं काम आहे. तर म्हणलं चला जाऊन येऊ. सगळं काम आवरलं, आवरता आवरता आता 1 वाजलेत बघा. आणि आज तर आमच्या ध्रुव बाळाला पण संघ घेतले, बंद कर गाडी.
त्याला मार्केट बघायचंय.
त्याला मार्केट बघायचंय. म्हणला बा मला कधीच नाही नेत तुम्ही, तर आज तरी घेऊन चला मला तुमच्या सोबत.
लय दिवसाचं म्हणतो.
तर म्हणलं बाबा मार्केट काय आता तुला सगळ्या रस्त्याने जे पण काही दिसन तेच मार्केट असतं म्हणलं. तर आज म्हणलं चला घेऊन जावं, त्या लेकराची लय हाऊस.
ते म्हणला मी मम्मी पप्पांबरोबर कधीच मार्केट नाही बघितलं. म्हणलं चल बाबा मग आज तुला आणतो दाखवून मार्केट.
हा तर बसलाय आता काय लगेच यायचंय 2-3 तासामध्ये माघारी, पण तरी पण आता चाललंय त्याचं, आहे का नाही? काय बघायचं?
बघायचंय नुसतं बघायचंय मला.
फक्त काय गेल्यावर खर्चाचा कार नको करू बा आम्हाला.
ते तर करणारच आहे तो.
खेळण्यांच्या दुकानाकडे जर बोट केले तुला तिथंच सोडून येणार मी. तुझे खेळणे कुठं पडलेले तिकडे तू टिकवत नाही. काय मागणार नाही ना? अय, खाऊ मागायचं फक्त, खिलोणे नाही घ्यायचे. लई येते, एक दिवस खेळतो आणि लगेच कुठं पण फेकून द्यायचं.
हा ते तर आहे. हे बघता याला हे आले.
अगं तुझे दाजी त्या दिवशी ते आले बर का, आणि ती पांढरं पांढरं होतं ना, म्हणलं याच्यावर लय खतरनाक प्रकारच्या आळ्या पडल्यात हो का, अशा केसा केसाच्या, आणि या झाडाला पहिले औषध मारावं लागत. म्हणलं अहो, आळ्या नाही त्याला, ते फळ आलंय साठी वरती पण काळे काळे लय आले थोडं.
मस्त आहे. गाडीवरून उतरावं लागन तुला आता. लय भारी लागतेत बाई हे.
गोड आहेत लय.
लय मस्त लागतेत आणि ताईला आवडतेत म्हणूनच दाजींनी आणले होते हे झाड आवर्जून. आणि पूर्ण जळालं होतं अक्षरशः, काडी राहिली होती याला, पण गॅरंटीच नव्हती येईन म्हणून. पण आज चांगलं मस्त मोठं झालंय बघाय.
आणि त्याच्यात ते दुसरं झाड आलंय जंगली, उपटून टाकायला.
छान आहे.
बाहेरचं आलंय का ते?
बहुतेक.
बाहेरून पलीकडे वावराच्या कंपाऊंडच्या तिकडून एक झाडाच्यात मिक्स झालंय.
हा ते अगं हे घाणेरी घाणेरी तोडावं लागन ती.
अगं घाणेरी आली याच्यामध्ये, तोडून टाकावं लागल. इकडून नाही ना, आपल्या हद्दीतून नाही ना.
नाही नाही पलीकडून आहे, पण ती ना पूर्ण कंपाऊंडच्या आतमध्ये फांद्या जाऊन ते आल्यात. ते काटायला लावावं लागणार आहेत अनिल भाऊला. त्यांचं लक्ष नाही ना आपलं नाही. आता उगाच आता धर तुला एक ध्रुव, धर तुला.
कसं खायचं?
गोडे लय छान आहे, खाऊन बघ ध्रुव.
यम्मी.
दे.
धर.
कसं खायचं याला?
डायरेक्ट चावून चावून खायचं. आता कसं खायचं?
लय वेळा पांढरे तोडले आंबट लागते बर का.
काय
काळे थोडे जास्त लाल डार्क झालेले असे तोड.
धर तुला.
नको मला, मी स्टॉल बांधला आता खातो.
मला दे आता.
दे याला दे. खाल्लं बाई तू, त्याला नाही दिलं.
मला आवडलं, मला आवडलं, मला आवडलं, मला आवडलं.
अगं त्याला म्हणायचं आणि मला तोंडात टाकायचं, एकच झालं. धर आता ब्लॅक कलरचं नाही राहिलं आता. त्याला पिकू दे. आता त्याला माहित झालं, आता ते ठेवत नसतो अजिबात.
त्याला येऊन ते त्याच्या हाताजोगे येतात तोडायजोगे, ती येणार खालीच आलेत लय बुंद्याला बघ ना खोडाला. ते येऊन खाऊन जाणार. स्वाती चल, आपल्याला लय उशीर झाला यायला, परत 6 वाजतील. आजकाल एक तर अंधार लय लवकर पडायला लागलाय ताईंनो.
धर चल चला. घरी जा, घरी घरी. हट जा. गेट ओढायचा उशीर आहे बाहेर माणसाने जावा का यांनाच राखण राहावं. हा येऊन दे स्वीटीला. म्हणजे तू तर तुला तुला घेतो आणि त्या स्वीटीला घेतो का? I I I I पळ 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 आघाव.
तर थोडंसं काम होतं, ते काम केलं. त्याच्यानंतर घरी आले, म्हटलं आज वेळ आहे तर कपाट आवरून घ्यावा. कपाटाची एवढी अवस्था झाली ना ताईंनो, अक्षरशः इकडचा दरवाजा उघडला की तो अटकायचा आणि इकडचा उघडला की तो अटकायचा, कारण साड्याच मध्ये मध्ये यायच्या. आज राग राग ना साड्या आपल्याला घ्यायला लय मजा येते हो. नवीन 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 ट्रेंड आला का घे साडी, नवीन ट्रेंड आला का शिव ब्लाऊज घे साडी.
आणि जेव्हा ती कपाटात ठेवायची वेळ आली, ती कपाटात बसत नाही, अंगावरती पडतात, तेव्हा वाटतं बाई काय खरं ह्या साड्यांचं, नाही घेतलेल्या बऱ्या. मला तर आज तसंच वाटायला लागलं. आता मी अजिबात नवीन साडी घेणार नाही कोणतीच लवकर आणि कोणतं ब्लाऊजसुद्धा शिवणार नाही. वैताग आला अक्षरशः ह्या साड्यांचा मला तर. आता बऱ्याचशा साड्या मी याच्यातल्या काढणार आहे, ज्या मला एकदम मनापासून आवडतात ना त्याच ठेवणार आहे. आणि जुन्या ज्या साड्या आहेत ना लय अगदी लग्नापासून, त्या मी सगळ्या देऊन टाकणार आहे. ज्या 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 मध्यंतरी पण आता खूप साऱ्या स्टिच केलेल्या आहे. आता हे बिझनेस खोलल्यापासून तर दर दिवस एक साडी, आता तरी मी लाईव्हला बसत नाही, तरी स्वातीच्या कपाटात तर ते इतक्या वेगळ्या वेगळ्या आहेत. तिकडं तर तो प्रकार वेगळाच, एवढ्या आहेत तिकडच्या रूममध्ये, इथं फक्त ह्या माझ्या कपाटात एवढ्या आहेत. आता याच्यातल्या मी बऱ्याचशा साड्या निवडणार आहे ज्या खूप जुन्या स्टाईलच्या नवीन आहेत ना, त्या सगळ्या म्हणजे ज्या जुन्या जुन्या आहेत भरपूर दिवसाच्या, ज्याची फॅशन गेली किंवा ट्रेंड गेला, हा जुनं ते सोनं असतं ते परत येणारच, पण जाऊ द्या ते कवर जपून ठेवणार आहे आपण. कुणीतरी घालीन, काही बहिणीला देऊन टाकीन, काही कुणाला, काही आईला असं देऊन वाटून टाकणार आहे, काही मी काही नंदू मावशीला, ज्या जे ज्या घालू शकतात असं. आज सगळ्याच काढल्यात राग वैतागी, कारण ते वैताग आलाय मलाच रोजचा. ड्रेसचं कपाट खोलायला गेलं की ते साड्याचं कपाट इकडनं अडकतं, ते परत इकडचं खोला, आतमध्ये दाबा, म्हणजे अक्षरशः ते कपाटातल्या साड्या म्हणतात मला बाहेर घे, एवढ्या साड्या झालेल्या आहेत. कमीत कमी असते ना 250 ते 300 साड्या. इतकं नको नको झाली आज बघून, अक्षरशः मला चिड यायला लागली ते बघून एवढ्या साड्या. आता म्हटलं फक्त लिमिटेड ठेवायच्या, चांगल्या ठेवायच्या, ज्या छान आहेत त्या. आता वरती सगळं पैठण्यांचं कलेक्शन लावून देणार आहे मी, म्हणजे ज्या पैठणी आणि ऑर्गेन्झा ज्या चुरगळतं, म्हणजे ज्या घडी घातल्याच्या नंतर फोल्ड केल्याच्या नंतर चुरगळतात, तर त्या मी सगळ्या वरती हँगरला लावून देणार आहे. आणि बाकीच्या साध्या याच्यामध्ये पण काही काही ठेवणार आहे, बाकी सगळ्या देऊनच टाकणार आहे. आता ते नको नकोच झाले मला, कारण आपल्याला काय होतं मोह आवरत नाही साड्यांचा. आपण कपाट उघडलं की म्हणतो माझ्याकडे एक पण चांगली साडी नाही आहे, आणि देऊ पण कोणाला वाटत नाही. आता आम्ही जर कधी तो डायलॉग मारला, मी कधी जर म्हणलं ना कुठं जायचं असलं साड्या बघायला 10 मिनटं लावला ना, मग म्हणलं ना बाई माझ्याकडे तर एक पण चांगली साडी नाही आहे, तर मग हे म्हणत असते देऊन टाक, नाही चांगली तर कुणाला ना कुणाला वाटून टाक. आणि द्यायच्या टायमाला मग सगळ्याच चांगल्या वाटतात. म्हणजे मलाच असा प्रॉब्लेम आहे का सगळ्यांनाच आहे, मला काही कळतच नाही ते का माझ्याच बाबतीत असं आहे. म्हणजे जेव्हा आपण कुठं जायचं असलं कपाट उघडलं, ही साडी काढ, ती काढ, ती काढ, मग असं वाटतं बाई एक नाही चावाची बाई काय ग. आणि मग तुमचे दाजी म्हणतात मला अरे नाही चांगलं तर तू ते कशाला कपाटात राडा ठेवते, मग देऊन टाक ना. आणि द्यायच्या टायमाला मग मला सगळ्या आवडायला लागतात परत पुन्हा, अशातला प्रकार आहे. चला असो, मला असं वाटतं हा सगळ्यांचंच आहे का काय माझंच आहे माहिती नाही, पण मला असं वाटतं सगळ्यांचंच असणार आहे. तर आज मनाला खूप ताबा ठेवून बऱ्याचशा साड्या चांगल्या 30 ते 40 साड्या मी साईडला काढलेल्या आहेत द्यायला. आणि चांगल्या चांगल्या ज्या खूप जुने ब्लाऊज वगैरे त्याचे येत नाहीत, पण तरीही आत्तापर्यंत चांगल्या आहेत म्हणजे ब्रँडेड याच्यामध्ये, पण तरी मनावरती दगड ठेवून सगळं काढलं आहे साईडला. कारण आता साड्यांचाच बिझनेस करतोय म्हणल्या दर दिवस साडी घरामध्ये नवीन येतीस, तरी मी आता एवढ्यात शिवणं बंद केलेलं आहे. मी स्वतःच शिवते आता. स्लीवलेस ब्लाऊज मी अगोदर घालायचे, एका साडीवरचं आहे ते, खूप सुंदर मी स्टिच केलेलं आहे हे, तर ते पण आहे त्या साडीवर. पण आता ती साडी छान आहे, त्याच्यावर दुसरं मी स्टिच करून घेईल. आता ती ब्लाऊज पण देऊन टाकन. अगोदर थोडीशी स्लिम होते, म्हणजे भरपूर वर्षापूर्वी बरोबर असताना घालत होते मी, आता बंद केलं घालणं, आता घालत नाही, कारण हात थोडे मोठे मोठे वाटतात. स्लीवलेस घालायला थोडेसे असे हात पातळ असले की ते छान पण दिसतं, हात जाड असले की मग ते चांगलं वाटत नाही, लुकडं माणूस पण जाडच दिसतं त्याने. कपाटात इयरिंग्सचा डब्बा हा कधी ठेवला आणि कधी नाही, अक्षरशः तसा साड्यांखाली दाबला. अगोदर मी याच्यामध्ये इयरिंग्स ठेवायचे, पण आता इकडं आपण ज्वेलरीचं मी कंपार्टमेंट केल्याच्या नंतर सगळी ज्वेलरी तिथंच असती, कानातल्यांपासनं गळ्यातल्यांपासनं सगळं त्याच्यामध्येच. मग हा तसाच मोकळाच्या मोकळा त्याच्यामध्ये थोडेसे जोड ठेवून तसाच साड्यांमध्ये पडलेला आहे कधीचा.
तर छान राहतात पहा हे असं, म्हणजे हे याला आपण हे पण करू शकतो, काढू पण शकतो. अशा पद्धतीचा हा प्लॅस्टिक कंटेनर आहे पहा, इयरिंग्स ठेवण्यासाठी. आपण याच्यात दुसरं पण काही ठेवू शकतो, पण इयरिंग्ससाठी एकदम बेस्ट हे. अशा पद्धतीने याला मधनं अशा खाचांमध्ये आपल्याला अटॅच करावं लागतं. तर हा माझ्याकडं गेल्या कित्येक वर्षांपासून आहे, मी अगोदर हाच वापरायचे, पण आता जसं की ज्वेलरी ठेवण्यासाठी हे केल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये ठेवत नाही जास्त, इथंच असते सगळं हँग केलेलं. हे पहा अशा पद्धतीचे सगळं सेट वगैरे ज्वेलरीचे सगळे. तर मग आता मी त्याच्यामध्ये ठेवणं टाळते शक्यतो, म्हणजे नाहीच ठेवत, तिथंच असतात सगळे, त्या इथंच असतात सगळे. आणि काही बाकीचे स्वातीच्या रूममध्ये सुद्धा असतात. पण आता हे जुनं कधीचं कधी घेतलेलं, म्हणजे बरोबर असताना उडीसाला घेतलं होतं मी ठेवायला, तर ते कपाटामध्ये माझ्या तसंच होतं. काही काही जुने कानातले सुद्धा त्याच्यामध्ये तसेच आहेत पहा अजून, कारण कुठे कुठे पाहून पाहून शेवटी याच्यामध्ये मध्ये निघले. असं होतं कधी कधी, भरपूर दिवस झाले की आपणच विसरून जातो कुठं काय ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं एकदा सगळ्या घरात रिसर्च करणं खूप गरजेचं असतं, छोट्या मोठ्या वस्तू. 6 वाजता कपाट आवरायला लागले होते, तर 6 ते जवळजवळ मी 8:30 वाजेपर्यंत आवरलं, आणि तरी पण अजून माझं निम्म बाकी आहे आवरायचं. आता जवळजवळ पैठण्या आणि ऑर्गेन्झा जे मला असं वाटतात की ते चुरगळणार आहे किंवा कुठं काय, तर सगळे मी इथं ठेवलंय ते कलेक्शन. आणि बाकीचं म्हणजे इथं शक्यतो ऑर्गेन्झा वगैरे आपण फोल्ड करून ठेवल्याच्या नंतर चुरगळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे इथं घातलीत ते सगळ्या साड्या त्या. आणि बाकीच्या सगळ्या आता याच्यावरच मला ही जी साडी आहे ना माहेश्वरी धाग्याची, तर अजून मी याचं ब्लाऊज स्टिच केलं नाही, कारण मला जसं पाहिजे तसं. इतकी सुंदर साडी आहे ताईंनो, मी अजून घातली नाही, खूप दिवस झाले याला घेतलेलं मी. हे धाग्यांचं वर्क असं केलेलं आहे पहा, आणि खूप सुंदर फॅब्रिक वगैरे, इतकी भारी, कॉस्टली आहे थोडी पण मस्त आहे. पण अजून मी याच्या ब्लाऊजचेच मला जसं पाहिजे तसं ब्लाऊज याच्यावरचं वर्क आणि स्टिच करून भेटत नाही मला, याच्यावरती हँडवर्कची एम्ब्रॉयडरी करून घ्यायची ह्या साडीवरती, म्हणून मी थांबले की मी करन तर तसंच ब्लाऊज करण्याच्यावरती लेट पण थेट सुंदर असं मला पॅक बन गळ्याचं बॅक साईडनी स्टिच करायचं याचा ब्लाऊज मस्त असा कॉलर टाईपमध्ये. त्यानंतर इथं काही पैठण्या ठेवल्यात, कारण हँगर काढावे लागतील वरनं, त्यामुळं इथं काठपदरचं काहीतरी कलेक्शन ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर अशा ह्या जुन्या पद्धतीच्या ज्या साड्या असतात, आता ह्या साडीला भरपूर दिवस झाले बरं का, द्यायला काढली आणि परत घेतली आतमध्ये, का तर तुमच्या दाजींनी ही गिफ्ट दिलेली आहे गुजरातमध्ये असताना, परत ठेवून दिली. पाटली पल्लू आहे दोन कलरमध्ये, काढली आणि का ज्या द्यायला साड्या काढल्या होत्या त्याच्यातनं परत ह्या 4-5 साड्या मी ही ठेवली होती. ह्या 4 ते 5 साड्या द्यायला काढलेल्या साड्यांमधनं पण परत ठेवल्यात की नाही म्हटलं बाबा चांगल्या आहेत, त्या ठेवून दिल्या. इकडं खाली सुद्धा पाऊचमध्ये घालून अशा पद्धतीने ठेवलेल्या आहेत साड्या बऱ्याचशा. आणि इकडं जे साधं कलेक्शन आहे नॉर्मली सिंथेटिकच्या, ज्या आपण पटकन कधी आडीनडीला घालतो, तर अशा पद्धतीचं ठेवलं इथं. आणि एक मोठी गोणी भरून साड्या मी बाहेर बाल्कनीत काढलेल्या आहेत, त्या पाहू आता द्यायच्या टायमाला, म्हणजे एक 2-3 दिवसामध्ये देऊन टाकन मी. त्यानंतर मग इकडचं पण कपाट परत पुन्हा सेट केले आज. हे बघा अशा पद्धतीने इथं कपडे ठेवून दिलेत सगळे. आता हे वेळ वाकडच केलंय. खालचं अजून आवरायचे, फक्त इथलेच कपडे आवरलेत. आणि तरीही अजून इकडं सुद्धा पाऊचमध्ये भरून ठेवून दिलेले आहेत कपडे बरेचसे एक्स्ट्राचे, म्हणजे सगळे परकर एक्स्ट्रा ब्लाऊज ते सगळे इथं मी मोठमोठ्याल्या बॅग्समध्ये भरून ठेवून दिले. आता हे 1 2 हा 3 आणि हे 4, हे सगळं इथून इथपर्यंत सगळं माझं डिपार्टमेंट इथपर्यंत ह्या कप्प्यापर्यंत. आणि तुमच्या दाजींचं हे फक्त 2, त्यांचं फक्त हे 2 याच्यामध्ये, बाकी इथून तिथून सगळं माझंच आहे. तरी जागा पुरत नाही, अशातली गत असते आपल्या सगळ्याच बायकांची. तर चला ताईंनो, आता सगळे जेवण वगैरे झाले आणि स्वाती ध्रुवला झोपी लावतीये. मी म्हटलं चला व्हिडिओचा आज एंड करावं. तर थंडी फार सुटलेली आहे, बाहेर अजिबात निघू वाटत नाही. जिथं बाहेर आमचा बाहेर ना घरामध्ये पाय ढळत नव्हता, तिथं आता अजिबात बाहेर बसू वाटत नाही कुठंच, गार्डनमध्ये पण आणि कुठंच, कारण थंडीच तेवढी सुटलेली आहे. तर भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.